या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. सोलापूर महापालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची बदली. सोलापूर महानगरपालिकेतील अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची बदली, पुणे महापालिकेत उपायुक्त म्हणून नियुक्ती. सोलापूर महापालिकेतील अतिरिक्त आयुक्त पदावर कार्यरत असणारे रवी पवार यांची बदली पुणे महापालिकेत करण्यात आली आहे. प्रशासकीय कारणास्तव पुणे महापालिकेत रिक्त असलेल्या उपायुक्त पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या संदर्भातील शासन आदेश मंत्रालयातून आज सोमवार 15 सप्टेंबर रोजी जारी झाला. पवार यांनी सोलापूर महानगरपालिकेत काम करताना अनेक लोकाभिमुख निर्णय घेतले. विशेषतः शहरातील स्वच्छता मोहीम, कचरा व्यवस्थापन व नागरी सुविधा सुधारणा यामध्ये त्यांच्या कामगिरीची दखल घेण्यात आली होती. लोकप्रिय अधिकारी म्हणून त्यांनी स्वतःची छाप उमटवलेली होती. दरम्यान, पुणेकरांसाठी आता पवार यांचा अनुभव आणि काम करण्याची पद्धत महत्वाची ठरणार आहे. सोलापुरात त्यांच्या बदलीची बातमी समजताच अनेक नागरिक व सहकारी अधिकाऱ्यांकडून खंत व्यक्त होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. चेट्टीनाड, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.